हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर आणि तुमच्या जीवनामध्ये हॅपी असणार आहात आणि पॉझिटिव्ह कार्य करतच असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आज अशी एक एनर्जी डाउनलोड झाली आहे की कोणीतरी दोन लोक आहेत जे एकमेकांना मॅनिफेस्ट करत आहेत, म्हणजे एकमेकांना मागत आहेत परमेश्वराकडून. तर अशी तुम्ही सुद्धा कुणाला तरी मॅनिफेस्ट करत असणार आहात किंवा दुसरा जो व्यक्ती आहे तो सुद्धा तुम्हाला मॅनिफेस्ट करत आहे. अशी एक ब्युटिफुल एनर्जी आज डाउनलोड होत आहे, म्हणजे दोघंही एकमेकांना मॅनिफेस्ट करत आहे. तर आणखीन बघूया काय मेसेजेस येत आहेत. सो मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्हीही व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. Spiritual guide, ancestor, angels, please tell me. Comment करा ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. वन मोर. तर आपण पाहतोय आज मी जास्त कार्ड्स काढलेले आहेत. तर दोन व्यक्ती आहेत जे एकमेकांना मॅनिफेस्ट करत आहे, एकमेकांना परमेश्वराकडून मागत आहे. दोन्ही जे व्यक्ती आहेत ते नकळतपणे एकमेकांना मागत आहेत. त्यांच्या म्हणजे ते दैनंदिन जीवनातील सगळे कार्य करत आहेत, परंतु back of the mind 24 hours एका व्यक्तीचा विचार चालू आहे मनामध्ये, त्या व्यक्तीला ते परमेश्वराकडून मॅनिफेस्ट करत आहेत. तर तुमचे जे कॉन्शियस माइंड आहे त्याच्या थ्रू जरी तुम्ही त्या व्यक्तीला मॅनिफेस्ट करत नसलात तरी सुद्धा जे तुमचं सबकॉन्शियस माइंड आहे त्यामध्ये सतत 24 तास त्याच व्यक्तीचा विचार तुमच्या मनामध्ये येत आहे. आणि ती व्यक्ती सुद्धा कुठेही साधारण पदावरती नाहीये, तर खूप चांगल्या पदावरती ती व्यक्ती आहे. त्या व्यक्तीला खूप सारा सन्मान मिळतोय समाजामध्ये, त्या व्यक्तीच्या जीवनात खूप सारा अबंडन्स आहे. त्या व्यक्तीने खूप कष्टाने त्याचं ते अबंडन्स जे जीवनामध्ये त्याला सक्सेस मिळाले ते त्यांनी अचीव केलेलं आहे. तर अशाच एका व्यक्तीची एनर्जी येथे पिक झालेली आहे. तर आपण पाहतोय की समजा तुम्ही ज्या व्यक्तीला मॅनिफेस्ट करत आहात त्या व्यक्तीचा तुम्ही विचार करत आहात, हे कनेक्शन खूप काही रिअर कनेक्शन आपण म्हणू शकतो. गो विथ the flow तुम्हाला जायला पाहिजे. म्हणजे हे जे कनेक्शन आहे ते कुठंतरी तुम्ही आता बऱ्याच दिवसापासून ह्या कनेक्शनवरती स्टक आहात आणि परमेश्वरालाही मागत आहात की परमेश्वरा की हा व्यक्ती माझ्या जीवनामध्ये येऊ दे, ह्या व्यक्तीचा आणि माझं पुढे काहीतरी भविष्यामध्ये होऊ दे, असं काहीतरी तुम्ही मॅनिफेस्ट करता. त्याच वेळेस तुमच्या मनामध्ये काहीतरी निगेटिव्ह भावना येतात. अशा भावना येतात की नाही, तो व्यक्तीच्या मी कदाचित मी त्या व्यक्तीच्या पात्रतेची नाही आहे, म्हणजे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये मी सध्या कमी आहे, मी त्याच्या इतकं प्रेस्टियस नाही आहे, म्हणजे असा कदाचित मेल फिमेल दोघी कुणी असाल तुम्हाला विचार येत असतील, कारण की तो व्यक्ती ही अतिशय चांगल्या पदावरती आहे किंवा ती व्यक्ती जी फिमेल आहे ती सुद्धा चांगल्या पदावरती असू शकते. तर अशा दोन व्यक्तीची एक मॅनिफेस्टिंगची एनर्जी आपण इथं चेक करत आहोत. तर हे जे आहे तुम्ही जे त्या व्यक्तीला एवढं मॅनिफेस्ट करत आहात तर त्याच्या मागे काय कारण आहे, what is the reason behind of it. तर आपण पाहतोय हे जे दोन्ही व्यक्ती आहेत ते दोन्ही व्यक्ती अतिशय चांगले आहेत, म्हणजे खूप चांगल्या पदावरती. एक तर एम्परर आहे अँड दुसरी आहे क्वीन ऑफ कप. तर हे जे आहेत ते अतिशय त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी चांगले कार्य केलेले आहेत, पास्ट लाईफमध्ये त्यांनी चांगले कार्य केलेले आहेत. आपण पाहतोय त्यांनी आयुष्यामध्ये खूप काही कठीण प्रसंग सुद्धा पाहिलेले आहेत, संघर्ष पाहिले आहेत जीवनामध्ये आणि खूप दिवसांच्या त्रासानंतर, खूप दिवसांच्या एक लाचार स्थितीनंतर, खूप गरिबी त्यांनी कदाचित पाहिली असेल, अशा एका स्थितीनंतर कुठेतरी आता जीवनामध्ये चांगले दिवस, चांगले कर्म केल्याचे फळं आता मिळण्याची शक्यता त्या दोघांनाही मिळत आहे. आपण पाहतोय खूप दिवसाची वेटिंग होती, अनकन्फेस लव्ह होतं, नो कॉन्टॅक्ट सिच्युएशन होती आणि खूप काही अशा गोष्टी घडून गेल्या की त्यामधून तुम्ही एकमेकांशी बोलणं थांबवलं, एक कम्युनिकेशन थांबवलं आणि खूप काही अशा गोष्टी थांबवल्या. सो ते जी व्यक्ती आहे किंवा तुम्ही जी व्यक्ती असाल तर तुम्ही एक कम्युनिकेशन आज परमेश्वराकडून मॅनिफेस्ट करत आहात. तुम्ही मागत आहात परमेश्वराला की देवा माझं थोडं तरी बोलणं होऊ दे, त्या व्यक्तीला मी कशा प्रकारे संपर्क साधू, त्या व्यक्तीशी मी कशा प्रकारे बोलू, अशा प्रकारचा तुमचा विचार सध्या चालू आहे. कारण की तुम्ही योजना बनवता, अक्षरशः तुम्ही मेसेज पण लिहायला घेता, पण पुढच्या क्षणी तो मेसेज तुम्ही डिलीट करता आणि तीही व्यक्ती कदाचित तसंच करत असेल, मेसेज लिहितही असेल, पाठवते असेल, पण पुन्हा डिलीट करून टाकत असेल. कदाचित ही गोष्टही होऊ शकते. ती व्यक्ती सुद्धा तुम्हाला message through, call through, social media through तुम्हाला स्टॉक करत आहे, व्हॉट्सअप थ्रू तुम्हाला बघत आहे, बट त्या व्यक्तीला तुमच्याशी लव्ह कन्फेस करताना थोडाफार कम्युनिकेशन ब्लॉक्स येत आहे. तर तो कम्युनिकेशन ब्लॉक जो आहे तो क्लिअर होण्यासाठीच तो परमेश्वराला तुम्हाला मॅनिफेस्ट करत आहे, कम्युनिकेशन मॅनिफेस्ट करत आहे. पुढं काहीतरी व्हावं, काहीतरी वन स्टेप अहेड जावं, काहीतरी याच्यामध्ये नेक्स्ट स्टेप यावी, ह्यासाठी सुद्धा तो व्यक्ती तुम्हाला मॅनिफेस्ट करत आहे. आणि ही एनर्जी जी आहे ती रात्रीच्या टायमावर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते. म्हणजे दिवसभर जरी कुणी दोघं जरी तुम्ही कामामध्ये असाल किंवा ते जरी कामामध्ये असतील, तर जेव्हा माणसाला खूप दिवसभर काम करून सुद्धा जेव्हा रात्री झोपताना त्या व्यक्तीचा चेहरा दिसतो, त्या व्यक्तीची आठवण येते, त्यावरूनच आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की ती व्यक्ती आपल्यासाठी किती प्रिशियस आहे आपल्या लाईफमध्ये. परंतु कुठेतरी कम्युनिकेशन ब्लॉकेजेस किंवा काहीतरी गोष्टी अनरिव्हील झालेल्या नाही किंवा काही गोष्टी अनकन्फेस होत्या, इमोशन्स होते, हिडन इमोशन्स होते, ते क्लिअर न झाल्यामुळे तुमचं जे आहे पुढचं जे आहे ते नातं पुढं सरकलं नाही आणि पुढं न गेल्यामुळे तो व्यक्ती सुद्धा मनातल्या मनात त्याच व्यक्तीला कन्फेस देवाशी मॅनिफेस्ट करत आहे आणि तुम्हीही एका प्रकारे त्या व्यक्तीला मॅनिफेस्ट करत आहात. आपण पाहतोय कुठेतरी संघर्षमय एनर्जी आपल्याला दिसून येते, कुठेतरी भांडणं पूर्वीच्या काळामध्ये झालेले दिसून येतात. परंतु आता ह्याच्यामध्ये काही न्यू थिंग्स म्हणजे काही जे तुमच्या भावना होत्या ज्या दुखावलेल्या होत्या, जे काही पोरकट विचार तुम्हाला समजलं जात होतं की तुम्हाला मॅच्युरिटी नाही अशा प्रकारचं तुमच्यावरती जे लांछन लावलं जात होतं त्याच्यावरून आता ती व्यक्ती हळूहळू बाहेर पडत आहे आणि जे पहिले तुमच्याविषयी जे विचार होते ते विचार आता जवळपास संपले आहेत आणि जवळपास एका महिन्याच्या आत तो व्यक्ती तुम्हाला कॉन्टॅक्टही करू शकतो. तर खूप पुढचा विचार करणारी ती व्यक्ती आहे. त्या व्यक्तीच्या मनामध्ये सुद्धा खूप साऱ्या भावना आहेत ज्या प्रकारे तुमच्या मनामध्ये आहेत. तर त्या व्यक्तीच्या ज्या भावना आहेत त्या त्यांनी अनफोल्ड केल्या नाहीत, परंतु त्याला कुठेतरी वाटत आहे की परमेश्वराने आमचं जे हे नातं आहे ते पुढं सरकवावं, काहीतरी जीवनामध्ये वेगळा बदल व्हावा, अशाच प्रकारचा काहीतरी आपल्याला मेसेज इथं दिसून येत आहे. जरी तुमच्यामध्ये जीवनामध्ये पुढं काही बदल जरी झाला नाही तरी निदान आमचं बोलणं तरी चालू राहावं, आम्ही कॉन्टॅक्टमध्ये तरी राहावं, कुठून तरी आम्हाला एकमेकांची माहिती मिळत राहावी, ह्या प्रकारचं एक विचार त्यांच्या मनामध्ये आपल्याला दिसून येतोय. कुणीतरी कुठल्या तरी जर्नीचा भाग आहे असू शकतो. तुम्ही एक कार्मिक रिलेशनशिपमध्ये असाल किंवा मग तुम्ही सोलमेट जर्नीमध्ये असाल किंवा तुम्ही ट्विन फ्लेम जर्नीचा सुद्धा भाग इथे असू शकता. तर हे जे कार्मिक रिलेशन होतं ते जवळपास आता संपणार आहे, कारण की कार्मिक रिलेशनचं कालावधी आहे जो संपलेला आहे. आपण पाहतोय आपल्या जीवनामध्ये न्यू लव्ह सुद्धा अट्रॅक्ट आपण करू शकतो किंवा आपलं जे दूर गेलेलं प्रेम होतं ज्याच्याशी आपण कधीही बोललो नाही, काहीही कन्फेस केलं नाही, तर ते लव तुमच्या जीवनामध्ये येत आहे. तर उद्यापासून एक ग्रहाचं थोडंसं बदल होणार आहे, त्याची चाल बदलणार आहे, त्याचे सुद्धा परिणाम आपल्या आयुष्यावरती होणार आहे. तर आपण पाहिलं हे जे अनकन्फेस लव आहे, जे एकमेकांना ते बोलले नाहीयेत परंतु मनात खूप साऱ्या गोष्टी होत्या, खूप साऱ्या भावना होत्या, ते सुद्धा एकमेकांना दोघं परमेश्वराजवळ मॅनिफेस्ट करत आहे, मागत आहेत परमेश्वराजवळ. आणि असं दिसून येते की त्यांची सुद्धा आवाज परमेश्वर ऐकणार आहे. येत्या काही काळामध्ये आपण पाहतोय की व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड आपल्याला सांगतंय की ज्या भावना होत्या त्या पोहोचल्या नाहीयेत, तर ते कार्ड कुठंतरी आपल्याला सांगतंय की काही दिवसांनी तुमचं सुद्धा जी मागणी होती किंवा तुम्ही जे परमेश्वराला रात्रंदिवस मागत होता, 24 तास मागत होता, तर ती मागणी कदाचित पूर्ण होण्याची शक्यता आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच जे कार्ड आलेले आहे द वर्ल्डचं, त्यावरून एवढंच कळतंय की आपली जी मागणी होती तो परमेश्वर नक्कीच ऐकणार आहे. आपण म्हणतो परमेश्वराच्या घरात म्हणतात ना, देर है मगर अंधेर नाही है, त्या प्रकारची परिस्थिती तुमच्या बाबतीत घडून येत आहे आणि कुठेतरी एक वर्ल्डची, एक कम्प्लिशनची एनर्जी तुमच्या नात्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये दिसत आहे. सो तुम्ही ज्या व्यक्तीला मॅनिफेस्ट करत आहात ती व्यक्ती सुद्धा तुम्हालाच मॅनिफेस्ट करत आहे. म्हणजे ज्या व्यक्तीचा तुम्ही विचार करत आहात ते तुमचे सगळे विचार त्या व्यक्तीपर्यंत पोहोचत आहे. कारण की हे ब्रह्मांड जे आहे ते आपल्या मनापासूनच सुरू होतं. आपल्या बुद्धीच्या पलीकडेही काही गोष्टी असतात की आपण एखाद्या विषयी जर काही विचार केला तर तो त्या व्यक्तीपर्यंत नक्की पोहोचतो. तुम्ही जर त्या व्यक्तीला कधी भेटलेले असाल आणि कधी तुमचं जर काही बोलणं झालेलं असेल तर तुम्ही जे त्या व्यक्तीला काही मनातून एक्सप्रेस करत असाल तर ते त्या व्यक्तीपर्यंत नक्की पोहोचतं, ह्यावरती मला तरी खात्री आहे. सो आपण याला टेलिपॅथी म्हणू. काही लोकांच्या मध्ये असं पण दिसून येतं की एकमेकांची एक टेलिपॅथिकली कम्युनिकेट करतात ते, जसं की मनातले विचार त्यांच्यापर्यंत पोहोचतात, त्यांचे भावना सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतात. म्हणजे कधी त्यांना जर वाईट वाटत असेल तर इकडे तुम्हाला पण रडू येतं. म्हणजे अशा प्रकारच्या भावना तुम्ही तुमच्या मनाशी जोडलेल्या आहेत. तर आपण पाहतोय की हे एका जर्नीचं आपल्याला इंडिकेशन येतं, एक जर्नी इथे दिसून येते, सोलमेट जर्नी, कार्मिक जर्नी आणि एक ट्विन फ्लेम जर्नीचं सुद्धा येथे कन्फर्मेशन आपल्याला दिसून येतंय. तर एक परमेश्वरही तुमची हाक ऐकणार आहे. खूप काही दिवसापासून जे कन्फेस करत होतात, जे मागत होतात परमेश्वराला, ते तुम्हाला आता मॅनिफेस्टेशन तुमची पूर्ण होणार आहे. मॅनिफेस्टेशन पूर्ण होण्यासाठी तुम्हालाही ज्या काही प्रार्थना, ध्यानधारणा करावी लागली त्याचे सुद्धा तुम्हाला आता कर्माचे फळ तुम्हाला मिळणार आहेत. कारण की येत्या आता 10-10 पोर्टल उद्यापासून सुरू होतोय, तर तुम्हाला ह्या 10-10 पोर्टलमध्ये काही 10-10 असे अंक कुणाला दिसत असतील तर त्यांनी समजून घ्यावं की आपण एका युनियनच्या वाटेने जात आहोत. तुमचं युनियन होताना इथे दिसत आहे. आपण पाहतोय आपलं जे कुणी दूर होते एकमेकांपासून, नो कॉन्टॅक्ट झोन होता, काही गोष्टी अनकन्फेस होत्या, तर तिथे कुठेतरी आता युनियन आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे दोघांचं हॅपीली युनियन आणि चांगल्या प्रकारचं जे तुम्ही कार्य केलेलं आहे त्याचं तुम्हाला तुमच्या कर्माचेच फळं तुम्हाला आता चाखायला मिळणार आहे, जे तुम्ही एवढ्या दिवसापासून करत होतात. कदाचित इतक्या दिवस तुम्ही खूप डाऊटच्या स्थितीमध्ये होतात की आहे की नाही आहे, खरं आहे का खोटं आहे, तर ह्या प्रश्नांचे उत्तर सुद्धा तुम्हाला येत्या काळामध्ये मिळालेही असतील. तुम्ही खूप निगेटिव्ह राहिले असाल ह्या काळामध्ये, काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये निगेटिव्हली स्प्रेड झाल्या असतील, तुम्ही खूप मिसिंगची एनर्जी होती, परंतु आता सध्या जे काही तुमचं मॅनिफेस्टेशन आहे ते 11/11 पोर्टलपर्यंत कदाचित कंप्लीट होऊ शकतं. मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे एक महिना कालावधी ह्या गोष्टीला लागू शकतो. तर अशा प्रकारे ही जी रीडिंग होती ती कन्क्लूड करण्यात येत आहे. म्हणजे जे तुम्ही मॅनिफेस्ट करत होता ते व्यक्तीसुद्धा तुम्हालाच मॅनिफेस्ट करत आहे. म्हणतात ना, what you want also wants you, त्या प्रकारे जे तुम्ही इच्छित आहात ते सुद्धा तुम्हालाच इच्छित आहे. अशा प्रकारची एनर्जी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चेक केली आहे. तर फायनल मेसेज आपण घेऊया, फायनल मेसेज घेऊया, फायनल मेसेज घेऊया. Divine please tell me what is the message. Divine please tell me what is the message, including message to my collectives. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. Final message, final message, final message, final message. Yes, final message आलेला आहे हिलिंग. कुठेतरी तुमची हिलिंग होत आहे आणि तुमच्या पार्टनरचीही हिलिंग होत आहे. परमेश्वर तुमची हिलिंग घेऊन येत आहे तुमच्या जीवनामध्ये. म्हणजे जे काही तुमचे वॉन्ट्स होते, जे काही तुमचे ब्लॉकेजेस होते ते हील होणार आहेत आणि तुमचा हार्ट चक्रा जो आहे तो आता त्यांचा ओपन होणार आहे, तसेच तुमचाही चक्रा ओपन होणार आहे. म्हणजे जे काही लव्ह रिलेटेड प्रॉब्लेम्स होते ते हील होणार आहेत. म्हणजे तुम्हाला याच्यातून कुठेतरी एक प्रकारची आपण म्हणतो ना राहत, एक आराम मिळणार आहे तुम्हाला यामध्ये. तर फायनल मेसेज हा होता, हिलिंग होणार आहे. सो जे काही ब्लॉकेजेस होते, जे काही दुःख झालं तुम्हाला, खूप काही त्रास झाला तुमच्या जीवनामध्ये, खूप काही तुम्ही वेटिंग केली ह्या गोष्टीसाठी, तर तुमची वेटिंग आता संपणार आहे. सो टेन्शन घेऊ नका. तुम्ही जे काही कार्य करत आहात ते कंटिन्यू ठेवा. तुमचं मेडिटेशन वगैरे ध्यानधारणा असेल तर ते कंटिन्यू करा. नवीन गोष्टीमध्ये मन रमवा, निसर्गात जा, खूप काही हॅप्पी राहा, आनंदी राहा, पॉझिटिव्ह थिंक करा, नक्कीच पॉझिटिव्ह तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. तर रीडिंग आवडली असेल तर नक्की क्लेम करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करा तुमच्या आवडीच्या देवतेचं किंवा काही क्लेम म्हणून, येस म्हणून तुम्ही कमेंट करा. Thank you so much.